आमचा विरोध पंकजा नाही आहे, आमचा विरोध भाजपला आहे. अशी परिस्थिती आहे, रोजगार नाही, सगळं महागाई केली.
नागपूरमध्ये जे निवस्त्र म्हणून महिला केल्या गेल्या याच्यावर मोदी सरकारचं काहीच वक्तव्य नाही किंवा फक्त 2000 रुपये अकाउंटवर पाठवून शेतकऱ्याला फोनवर मतदान करायचं, ही एक नीच प्रवृत्ती भाजपाची चालू आहे. राहिला विषय बीड जिल्ह्याच्या खासदारचा, तर आजपर्यंत त्यांच्या प्रीतमताईला 10 वर्षे दिली, पण प्रीतमताईच्या वडिलांना मुंडे साहेबांना जयसिंगराव गायकवाडच्या नंतर कोणताही खासदार आज गावात येऊन कुठंही विकास झालेला नाही. त्यामुळे
कसलंच विकासाचं काम नाही. त्यामुळे या येणाऱ्या निवडणुकीत आम्ही बाप्पांना मतदान करणार आहोत. आरक्षणाचा परिणाम तर होईलच, पण विकासाचं कामसुद्धा एकसूद झालं नाही. ते विकासाच्या कामावर सुद्धा परिणाम होईल.
सुरेश धस सांगतील त्या पद्धतीने आम्ही काय भाजपचे नाहीत, सुरेश धसचे कार्यकर्ते आहेत, ते जसं सांगतील तसं आम्ही करणार.
माझा वैयक्तिक मत आहे, मी आमदार बाळासाहेब आंबेडकर काकाचा कार्यकर्ता आहे. काका म्हणते तसं मी मतदान करणार आहे.
सध्या एकच चर्चा संपूर्ण गावागावात सुरू आहे, ती म्हणजे लोकसभा निवडणूक. देशभरामध्ये लोकसभेची निवडणूक सुरू झाली आणि गावातल्या प्रत्येक गावच्या पारावर गेल्यानंतर या लोकसभा निवडणुकीची चर्चा होत आहे. बीड लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर झाली, तर महाविकास आघाडीची उमेदवारी बजरंग सोनवणे यांना जाहीर झाली. अशा पद्धतीने सध्या बीड जिल्ह्यामध्ये लढत होत आहे आणि आपण सध्या बेलगावमध्ये आहोत आणि बेलगावच्या वाट्यावर काय नेमकी चर्चा आहे, गावकऱ्यांना काय वाटतं, इथले काय समस्या आहेत, या जिल्ह्याचे खासदार यापूर्वी या गावात आले होते का नाही, जिल्हा खासदाराच्या निधीतून या गावाला काही विकास झाला का नाही, गावकऱ्यांशी बोलूया. काय सांगाल?
नमस्कार. प्रथमतः पंकजाताईंना 10 वर्ष या गावाने, या जिल्ह्याने, या तालुक्याने भरपूर अशा प्रकारचं लीड देऊन 10 वर्ष प्रीतमताईंना खासदार केलेला आहे. तरी खासदार झाल्यानंतर मागच्या पंचवार्षिकला तर आल्याच नव्हत्या त्या, पण त्याच्या आधी मुंडे साहेब होते तेव्हा पंचवार्षिकला गावात आलत्या. तर त्या 10 वर्षानंतर गावाला कसल्याही प्रकारचा निधी नाही, कसल्याही प्रकारचं एखादं सभामंडप नाही. जयसिंगराव गायकवाड जेव्हा खासदार होते तेव्हा एक सभामंडप गावाला दिलं होतं. त्यानंतर कसल्याही प्रकारचं गावात कसलंच विकासाचं काम नाही. त्यामुळे या येणाऱ्या निवडणुकीत आम्ही बाप्पांना मतदान करणार आहोत. एकतर जरांगे पाटील जे उमेदवार देणार होते ते तर आता उमेदवार देणार नाहीत, त्यामुळे आम्ही बाप्पांना मतदान करणार आहोत.
हे मराठा आरक्षण प्रश्नी तुमच्या गावाने आंदोलन केलं होतं, मोठं आंदोलन झालं होतं. आता या आरक्षणाचा काय परिणाम होईल का निवडणूक?
नाही, आरक्षणाचा परिणाम तर होईलच, पण विकासाचं काम सुद्धा एकसूद झालं नाही. ते विकासाच्या कामावर सुद्धा परिणाम होईल.
आपल्यासोबत अजूनही काही गावकरी आहेत, त्यांना विचारू. काय सांगाल, कशा पद्धतीने हे निवडणुकीकडे बघताय तुम्ही, काय सांगाल?
आम्ही सुरेश धस यांचे कार्यकर्ते आहेत.
तर सुरेश धस यांच्या जसं सुरेश धस सांगतील त्या पद्धतीने आम्ही काय भाजपचे नाहीत, सुरेश धसचे कार्यकर्ते आहेत, ते जसं सांगतील तसं आम्ही करणार.
तिथं सध्या पंकजा मुंडेंचा प्रचार करतात ना, भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत.
मग ते जसं म्हणतील तसंच आम्ही करणार. आणि तसं तर वास्तविक पाहता मराठा आरक्षणचा फार ही भयान आहे इथं परिणाम.
अजूनही काही गावकरी आहेत, त्यांना विचारू, तुम्हाला काय वाटतं, काय सांगा?
आम्ही निष्क्रिय खासदार म्हणून लोकसभेत हे 6 खासदारापैकी मुंडे घराण्यातलं एक नाव लागलेलं आहे. त्यामुळे 10 वर्षात त्यांना बेलगावला एकही निधी दिलेला नाही. त्यामुळे इथून पुढे आम्ही त्यांना सहकार्य करणार नाही.
तुम्ही काय सांगाल?
आमचे जरांगे पाटील सांगतील तेच.
तुम्ही काय
जरांगे पाटील सांगतील तेच.
काय सांगाल बाबा, गेल्या अनेक वर्षापासून अशा निवडणुका होतात, परंतु ही निवडणूक ही मराठा आरक्षणामध्ये चांगली चर्चेत आली. तुम्हाला काय वाटतं, कशा पद्धतीने बघता या निवडणुकीत?
जरांगे पाटील करतील ते देतात.
जरांगे पाटील म्हणते, त्यांनी तर सांगितलं की मी असं कोणाला कोणत्या बाजूला मतदान करा वगैरे असं सांगणार नाही. मग तुम्ही काय, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला काय वाटतं, जे सांगते ते ऐकणार आमचं.
अजूनही काही गावकरी आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू की एकंदरीत जरांगे पाटील म्हणते तसं गावकरी म्हणतायत, परंतु जरांगे पाटलांनी असं सांगितलं की आम्ही कोणाला मतदान करा असं सांगितलेलं नाही. गाव ज्या ज्या गावाचा जो निर्णय असेल त्याप्रमाणे होईल. तुम्हाला काय वाटतं?
माझा वैयक्तिक मत आहे, मी आमदार बाळासाहेब आंबेडकर काकाचा कार्यकर्ता आहे. काका म्हणते तसं मी मतदान करणार आहे. पण माझं एक म्हणणं आहे, आमचा विरोध पंकजा झाला नाही आहे, आमचा विरोध भाजपला आहे. अशी परिस्थिती आहे, रोजगार नाही, सगळं महागाई केली, आज अशी काही रोजगारच नाही ना. त्यामुळे आमची अशी विनंती, ह्या सरकारने आणि तर जागे व्हावे, समाज मराठ्याला आरक्षण द्यावे, आमची एवढी विनंती आहे.
तुम्हाला काय वाटतं, काय सांगा?
मी आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे आणि आमदार साहेब पंकजाताईचं बिंबीच्या देठापासून काम करतात, त्यामुळं या गावाला निधी दिला नाही असं म्हणणं चुकीचं आहे. 5 लाख रुपयाचं स्मशानभूमीचं काम पंकजाताईच्या प्रीतमताईच्या फंडातूनच दिलेलं होतं आणि मॅजॉरिटीनी गाव भाजपच्याच बाजूने राहणार आहे, त्यामुळे इथं मतदान कमी व्हायचं काही कारण नाही. हा गाव बराचसा जरी पंकजाताईचा संपर्क नसला तरी सुरेश धस यांचा संपर्क आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्यांना भरपूर मतं मिळणार आहेत.
आता मध्यंतरी जरांगे पाटलांनी आंदोलन केलं, सगळं सर्वत्र मराठा आरक्षणाची चर्चा होत आहे, याचा परिणाम काय होईल का?
नाही, तसं काय ताईंनी त्यांना विरोधच केलेला नाही ना. तसं मराठा आरक्षणाला ताईंनी विरोधच केलेला नाही ना. काल ताईंनी सुद्धा सांगितलं ना किंवा जरांगे पाटलांनी सुद्धा सांगितलं किंवा आरक्षणाला त्यांनी विरोध केलेला नाही, त्यामुळे त्यांना मतं न देण्याचं काही कारणच नाही, मतच द्यायचेत ना.
यापूर्वी खासदार निधीतून तुमच्या गावात कुठलं काम झालेलं आहे?
हो, झालेलं आहे ना. स्मशानभूमीचं 5 लाख प्रीतमताईच्या फंडातलंच आहे ना काम, ते त्याच फंडातलं आहे. आणि सुरेश धस साहेबांनी काही कोटी रुपयाची कामं दिलीत नाही इथं, त्यांच्या माध्यमातून आलेली आहेत ना कामं. त्यामुळं विकास कामं भरपूर झालेली आहेत, त्यामुळं त्यांना भाजपला चांगलं मतदान होईल.
तुम्ही काय सांगा?
आम्ही 25 वर्षापासून भाजपचं काम करतो आणि आम्ही भाजपचेच काम करणार तिथून पुढे बी. भाजपने कोणीही उमेदवार जरी दिला तरी आम्ही भाजपलाच मतदान करणार. पंकजाताईला देऊ नाही तर प्रीतमताईला देऊ, आम्ही भाजपलाच मतदान करणार.
अजूनही काही गावकरी त्यांना विचार, तुम्हाला काय वाटतं, काय सांगा?
या ठिकाणी जे भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आहे यांनी विकासाच्या मुद्द्यावर भरपूर चांगले कामं केलेले आहेत आणि या ठिकाणी जिल्ह्यात नव्हे एवढा आष्टी शहरासाठी सुरेश धस यांच्या मार्गदर्शनाखाली पंकजाताईकून त्यांनी निधी आणलेला आहे आणि कोणत्याही शहरात असे रस्ते नाही असे त्यांनी पंकजाताईच्या मार्फत ग्रामविकास खाता असताना या ठिकाणी विकासाची गंगा आष्टी शहरासाठी वाहून आणलेली आहे. आणि आष्टी शहर हे तालुका असल्यामुळं सर्वांचं त्या ठिकाणी असं पाहण्याचा दृष्टिकोन चांगला आहे आणि सुरेश धस, आम्ही सुरेश धस मित्रमंडळाचे माणसं आहोत, त्याच्यामुळं सुरेश धसचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे आणि सुरेश धसमुळंच या ठिकाणी पंकजताईला वाटेल तेवढे मतं पडतील.
अजूनही काही गावकरी, तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल? कशा पद्धतीने ह्या निवडणुकीकडे बघता, काय वाटतं?
विषय असा आहे की 10 वर्ष प्रीतमताई खासदार होत्या. 10 वर्षात ते एकदा बी गावात आलेले नाहीत. किमान बजरंग बाप्पा सोनवणे निकाल लागायच्या अगोदरच गावोगावी दौरे सुरू केले ते त्यांनी. आष्टी तालुक्यात आले ते, ते पडले नंतर समजायचं म्हणजे त्यांना काय माहिती होतं का निवडून येणार आहे का नाही येणार आहे, तरी आले ते. तसं प्रीतमताई एकदाही आभार मानायला आल्या नाही, मतं मागायला आल्या, त्याच्यावर 10 वर्ष परत आल्याच नाही.
मागील जे सध्या विद्यमान खासदार आहेत ते गावात आले नाही असे गावकरी सांगतात. तुमच्या गावातले नेमके काय प्रश्न आहेत, काय व्हायला पाहिजे? जो नवीन येणारा खासदार आहे त्यांनी कुठला विकास अंतर्गत तुमच्या गावाला फायदा होईल असं काय वाटतं?
गावाला सभामंडपाची गरज आहे. आमच्या इथे रेणुका मातेचं मोठं मंदिर आहे, तिथं भरपूर अशा प्रकारचा खासदार फंडातून खासदार निधी टाकू शकते, तर तो निधी. तरुणांचा बेरोजगारीचा आज हा मोठा प्रश्न आहे, तो काहीतरी प्रमाणात निर्णय लागला पाहिजे, त्या खासदाराकडून अपेक्षा आहे.
अजूनही काही गावकरी त्यांना विचारू की गावाच्या विकासासाठी येणाऱ्या काळामध्ये काय करावं वाटतं, जो निवडून येणारा खासदार आहे त्याच्याकडून काय अपेक्षा आहे?
निवडून येणाऱ्या खासदाराकडून शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा, मराठा आरक्षण मिळावं.
तुम्हाला काय वाटतं?
आरक्षण मिळावं हे आम्हाला वाटतं.
तर तुम्ही काय सांगाल?
आरक्षण मिळावं असं.
तुम्हाला काय वाटतं, गावाची काय समस्या आहेत? खासदारांनी त्या माध्यमातून जे निवडून येणारे खासदार आहेत ते सोडतील असं काय वाटतं?
त्यांनी सार्वजनिक विकास करावा गावाचा, त्यासाठी फंड टाकावा.
भारतीय जनता पार्टीचं सर्वत्र सरकार आहे, राज्यात आहे, केंद्रात आहे. पण आता नवीन येणारे जे खासदार आहेत, तुम्ही सांगितले की पंकजा मुंडे यांना मतदान करणार, गावासाठी तुम्ही काय मागणी करणार?
गावासाठी इथं सभागृहाची गरज आहे. मीराबाईच्या पाराला सभागृहाची गरज, मारुतीचं मंदिर अर्धवट आहे, त्यासाठी खासदार साहेबांनी त्याच्यातून त्यांच्या फंडातून निधी द्यावा.
तुम्हाला काय वाटतं?
माझा वैयक्तिक मत आहे की आरक्षणासाठी त्यांनी प्रयत्न करावेत, जे निवडून येईल त्यांनी.
तुम्ही काय?
शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडू नये. जो खासदार येईल त्यांनी शेतकऱ्याच्या जे समजा बा कांदे असतील, ऊस असेल, जे सार्वजनिक प्रश्न असतील त्यासाठी लढत राहावं. सर्वसामान्य जनता त्यांना विसरणार नाही.
एकूण या मोदी सरकारविषयी तुम्हाला काय वाटतं?
नाही, मोदींनी तर देशाचं वाटोळच केलेलं आहे. त्यांनी असं कोणता असा हुकुमशाही केली, लोकशाही राहिलीच नाही. फक्त आम्ही आता आमदार बाळासाहेब आंबेडकरचे कार्यकर्ते म्हणून पंकज आम्ही मतदान करणार आहेत. आता आम्हाला बाकीचं ह्या भाजपचं काही देणं घेणं नाही आहे.
राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात फोडाफोडी करून जे पक्ष भारतीय जनता पार्टी करत आहे, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
अहो, हे नालायकपणा झाला सेठ. काय झालंय, पैसे द्यायचे की खुश करायचंय? अजिबात कसलं ह्या शिंदे आणि फडणवीस यांनी वाटोळ केलं देशाचं, राज्याचं विशेषतः, आणि ह्यांच्यामुळे तर मतं पडणार नाही. तर पण स्थानिक लेवल आम्ही बाळासाहेब आंबेडकरचे कार्यकर्ते म्हणून आम्ही मतं पंकजाला देऊ.
मोदी सरकारविषयी काय सांगाल?
6,000 रुपये वर्षाला दिले, पुन्हा नमो सन्मान योजना दिली. भाजप सरकारने योजना दिलेल्या आहेत ना. संजय गांधी श्रावण बाळाचं 1,000 होते, ती 1,500 केली. त्याच्यामध्ये त्यांनी दिलेले आहेत ना, त्याच्या माध्यमातून त्यांनी दिलेले आहे, विकास कामं केलेली आहेत.
राज्यामध्ये जे सरकार चालू आहे त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला काय नाही, राज्यामध्ये जे सरकार चालू आहे त्यांनी चांगले कामं चाललेत, पण ही फोडाफोडीची जी कामं चाललेत त्याच्याबद्दल जनता नाराज आहे.
जे जे भारतीय जनता पार्टींना मानणारे कार्यकर्ते आहेत, त्यांना सुद्धा जे फोडाफोडीचं राजकारण आहे ते मान्य नाही. अजूनही काही आपल्या सोबत गावकरी आहेत, त्यांना विचारू, तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल?
या सरकारने कांद्याचे भाव पाडलेत, सगळ्या वस्तूचे शेतकऱ्याचे भाव पाडलेत. या सरकारने धडधड मराठी समाजाची तर जाणून बुजून फसवणूक ह्या सरकारने, भाजप सरकारने केलेले आहे. याच्या इतकं खालच्या दर्जाचं सरकार आजपर्यंत आम्ही केव्हाच बघितलं नाही. आम्हाला जाणून बुजून यांनी जास्त ताण द्या, मराठी समाजाला जाणून बुजून ताण द्यायचं काम
शेतकऱ्याला तर 2-2 हजार रुपये येतात त्या.
अहो, देतात, पण ते लगेच काढून घेतात ना. आमचं आम्हाला येतात, ह्या हाताने देतात, ह्या हाताने काढून घेतात.
तुम्हाला काय वाटतं?
2014ला काँग्रेसचं सरकार होतं, <clears throat> आता 2024 म्हणजे 10 वर्ष भाजपा सरकार आहे. काँग्रेसच्या सरकारमध्ये खताची गुणी केवढ्याला होती? DAPची 10-26ची 500 रुपयाला, आता केवढ्याला झाली? 2000 रुपयाला. तेव्हा कांद्याचा भाव काय होता, आता कांद्याचा भाव काय आहे? तेव्हा पेट्रोल किती होतं, आता पेट्रोल किती आहे? म्हणजे शेतकऱ्याच्या शेतमालाला आता भाव किती आहे आणि तेव्हा भाव किती आहे? भाव तेवढाच आहे, महागाई वाढली.
तुम्हाला काय वाटतं या मोदी सरकार?
मोदी सरकारविषयी मला असं वाटतं की त्यांनी चांगला विकास करावा, एवढंच वाटतं मला.
अजूनही काही गावकरी आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू की मोदी सरकारच्या या भूमिकेविषयी तुम्हाला काय वाटतं, काय सांगा?
मोदी सरकारमुळं ज्या ठिकाणी अतिरेकाचा मोठ्या प्रमाणात अड्डा होता त्या ठिकाणी अड्डा जम्मू काश्मीरसारख्या ठिकाणी तो अड्डा उद्ध्वस्त करण्यात आला आणि तिथं सर्वसामान्य जनता त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीत नांदू लागलेले आहे. परंतु ह्या मोदी सरकारने काय करायला पाहिजे, शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडून उपयोग नाही.
वारं सोडले पाहिजे.
काय आहे, कांदा आहे, ऊस आहे, हे मोदी सरकारने शेतकऱ्याला जसं मनमोहन सिंग सरकार होतं त्यांनी जसं शेतकऱ्याला थोडं तर तसं मोदी सरकारने सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आणि त्यांनी काय काय 70 कलम आहे जम्मू काश्मीरचं ते हटवलं, त्या ठिकाणी चांगलंच केलं ना. राम मंदिरसारखा मुद्दा आहे तो बी चांगलाच केलेला आहे. त्याच्यामुळं मोदी सरकारने जे केलं ते चांगलं केलं, परंतु शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडू नये अशी आमची विनंती.
राज्य शासनाचा जो कारभार सुरू आहे त्या संदर्भात काय वाटतं?
ते फोडाफोडीचं राजकारण कोणालाच पटत नाही, फोडाफोडीचं राजकारण कोणालाच पटत नाही ते.
एक राज्य सरकारच्या भूमिकाविषयी काय वाटतं?
अहो, आपल्याला ज्या बापाने जन्म दिलाय त्या बापाला तुम्ही सोडून जर दुसऱ्या बरं गेलात तर काय झाले राज्यामध्ये? काय शिंदेची काय लायकी आहे शिंदेची मुख्यमंत्र्याची? त्याला कोणी कुत्रा ओळखीत होता का? त्याला शिवसेनेमुळे त्याला मुख्यमंत्री भेटलंय, मुख्यमंत्री झाला तो. गद्दारी सगळे सगळे पळून जाणार हे सगळे नालायक सरकार आहे.
एकूणच हा निवडणूक हालचाली संदर्भात तुम्हाला लोकसभेची
आम्हाला वाटायचं म्हणजे आम्ही गेले 25 वर्ष झालं आम्ही भारतीय जनता पार्टीचे माणसं आहेत आणि आम्हाला जे अण्णा जे सांगतील ते आम्ही करणार आहोत.
सध्या जे राज्यात आणि केंद्रात सरकार आहे त्या संदर्भात काय वाटतं?
आमच्या ह्या पातळीवर आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आम्ही अण्णाचे आणि अण्णाचे राहणार आहेत, त्याच्यामुळं आम्ही दुसरं काही बोलू शकत नाही.
ते गावकरी आहेत त्यांच्याशी बोलूया. तुम्हाला काय वाटतं या निवडणुकीसंदर्भात? लोकसभेची निवडणूक सुरू झालेली आहे, मोदी सरकारचं कसं काम सुरू आहे, सध्या राज्यात सरकारचं कशा पद्धतीने काम सुरू आहे, एकूणच तुम्हाला या निवडणुकीविषयी काय वाटतं?
राहिला मोदी सरकारचा विषय, तर मणिपूरमध्ये जे निवस्त्र म्हणून महिला केल्या गेल्या याच्यावर मोदी सरकारचं काहीच वक्तव्य नाही किंवा फक्त 2000 रुपये अकाउंटवर पाठवून शेतकऱ्याला फोनवर मतदान करायचं, ही एक नीच प्रवृत्ती भाजपाची चालू आहे. आणि राहिला विषय बीड जिल्ह्याच्या खासदारचा, तर आजपर्यंत त्यांच्या प्रीतमताईला 10 वर्ष दिली, पण प्रीतमताईच्या वडिलांना मुंडे साहेबांना 10-25 वर्ष दिली. गावात आजपर्यंत जयसिंगराव गायकवाडच्या नंतर कोणताही खासदार आज गावात येऊन कुठंही विकास झालेला नाही. त्यामुळे राहिला विषय आणि मनोज जरांगे पाटील जे निर्णय घेतील किंवा जो मराठा उमेदवार असेल त्याला आमचा पाठिंबा राहील.
म्हणून जरांगे पाटलांनी तर सांगितलं, आम्ही असं कोणाला सांगणार नाही, जे त्या पातळीवर गावकऱ्यांनी ठरवं.
मनोज जरांगे पाटीलांनी सांगितले की ज्या त्या पातळीवर ठराव, पण त्यांनी एक मुद्दा लक्षात आणून दिला समाजाच्या की ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला त्याला तुम्ही पाडा. मग त्या लोकांना साहजिकच आहे प्रत्येक.
पण आता दुसरीकडे ज्योती मेटेंना उमेदवारी भेटली नाही, पण ज्योती मेटे उभा राहण्याच्या तयारीत आहेत, हंगे पण उभा राहिलेत. एकूणच या उमेदवारासंदर्भात काय सांगाल? पंकजा मुंडेंना लढत द्यायची म्हणल्यानंतर हे मतदान सगळीकडे विभागलं जाणार, काय वाटतं?
ठीक आहे, आम्ही पक्षाचं काम करतो, पण बजरंग बाप्पा झालं, ज्योती मेटे झालं किंवा हंगे झालं, यांना आमची मराठा समाजाची एक विनंती की तुमच्या तिघातून तुम्ही एकत्र बसून मनोजदादा जरांगेपाशी बसून कुणीतरी तिघापैकी एक उमेदवार फिक्स करा. कारण एक उमेदवार मराठा मतदान हे विभागलं नाही पाहिजे. कारण आपल्याला समोरचा जो उमेदवार आहे त्याला काही करून खासदार पदी त्याचे विराजमान होऊन द्यायचं नाही. एकच ध्येय आहे आमचं फक्त मराठ्यांचं, त्यांना खासदार होऊन द्यायचं नाही.
पण मला असं एक विचारायचं, केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, आणि समजा तुम्ही विरोधी खासदार निवडून दिला तर मग कसा विकास होणार?
आम्हाला विकासाचं घेणं देणंच नाही. काही इथून मागं 25 वर्ष विकास झाला नाही आणि आता जे खासदार होतील हेही विकास करतील म्हणून नाही, फक्त आम्हाला आमचा मराठा उमेदवार पाहिजे.
पण का मराठा असं कशामुळे?
का एवढे वर्ष झालं, 25 एवढे 50 वर्ष झालं, किंवा इथून मागे जे सरकार आलं काय आलं, कोणी कोणासाठी काय केलं, किंवा दुसरा समाजाचा असो काय असो, प्रत्येक जण आपापल्या समाजाचा उमेदवार बघतोय. प्रत्येक जण आज सोशल मीडियावर बघितलं गेलं तर प्रत्येक समाज ज्या त्या समाजाच्या उमेदवाराच्या पाठीमागे. मग आपणच का आपल्या समाजाच्या उमेदवाराच्या पाठीमागे राहायचं नाही? किती दिवस पक्षाचे किंवा नेत्याचे मागे पळायचं हे चुकीचं आहे. त्यासाठी फक्त समाज.
पण आता जो निवडून येणारा खासदार आहे त्याच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत, काय विकास करायला पाहिजे?
अपेक्षा आमच्या काहीच नाहीत. इथून मागे जेवढ्या ज्यांच्याकडून अपेक्षा केल्या त्यांनी पूर्ण केलेल्या नाहीत, यांच्याकडून काही पूर्ण नाही. फक्त समाज एवढे दिवस आम्ही सगळ्या नेत्यांच्या मागे राहिलो, सगळं केलं, पण आज अशी एक एकजूट मराठ्यांची एकजूट दाखवण्याची गरज आहे. जसा बाकीचा समाज आहे, आपण सोशल मीडियावर खास करून सगळ्याला विनंती, एकदा सोशल मीडिया बघा तुम्ही, बाकीचा समाज बघा कसा एकजुटीने एका समाजाच्या पाठीमागे, तसा आपल्या मराठा समाजाने एकजुटीने बाप्पा असू मेटे असू दोन्हीपैकी कुणी एक जण जो फिक्स होईल त्याच्या मागे एकजुटीने उभं राहिलं पाहिजे.
की बेलगावमध्ये असा सूर आहे की सध्या जी सरकार आहे ते सरकार ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे तशा पद्धतीने होत नाही. तर गावकरी काही सांगतायत की भारतीय जनता पार्टीचं काम चांगलं आहे, पण जे फोडाफोडीचं राजकारण आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. जे प्रमुख अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा हे मान्य नाही. आणि एकूणच गावातला कल बघितला तर काही मराठा आरक्षणाविषयी सांगितलं जात आहे आणि दुसरीकडे पंकजा मुंडे यांच्या पाठीशी उभं राहणार असल्याचं सांगितलं जाते. कॅमेरामॅन शरद गर्जेसह मी अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.